आपण पाहताय Sandhya Live, मी रोहित दळवी आपलं स्वागत करतो. आज मी आहे शिर्डी लोकसभा मतदारसंघात लोणी या गावी. लोणी हे गाव विखे पाटलांचं. या गावातून आपण शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत, ग्राउंड रियालिटी चेक करणार आहोत की इथं कोण खासदार होईल. सदाशिव लोखंडे शिवसेनेकडून आणि उबाठा गटाकडून भाऊसाहेब वाकचौरे असे दोन प्रमुख उमेदवार लढतीत आहेत, रणांगणात आहेत. तर सर्वसामान्य जनमत जाणून घेणार आहोत. आज इथला बाजार आहे आणि या बाजारातून आपण नागरिकांना बोलतं करणार आहोत. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा आपण आढावा घेतोय आणि मी आज आहे लोणी प्रवरा इथे. लोणी हे विखे पाटलांचं गाव आणि हे शिर्डी लोकसभा मतदारसंघात येते. इथले काही स्थानिक नागरिक आहे, इथं बाजार भरलाय. आपण पाहू शकता की बाजारात नागरिक आहेत आणि आजचा हा बाजार, या बाजारातून आपण सर्वसामान्य जे मतदार आहेत, नागरिक आहेत, यांचा कौल जाणून घेणार आहोत की शिर्डी लोकसभा मतदारसंघात कुणाची हवा आहे, सदाशिव लोखंडे की भाऊसाहेब वाकचौरे. निष्ठावंतांना संधी देणार का जुन्या खासदारांना परत संसदेत पाठवणार, असं आपण लोकांशी चर्चा करणार आहोत. तर काय सांगाल काका, तुम्ही कुठे राहिलाय?
आम्ही औरंगपूर, संगमनेर तालुका.
बर, तर आता खासदारकीला कुणाला संधी द्यायची यंदा?
आता कसं आहे, आमच्या परिसरामध्ये आमचे नेते माननीय राधाकृष्ण विखे पाटील हे जे आम्हाला सांगतील तेच आमचे नेते राहतील. तर त्यांनी आमची परवा गावामध्ये येऊन एक सभा म्हणून ते गावामध्ये आले होते. त्यांनी आम्हाला सांगितलं की आपले शिवसेनेचे उमेदवार सदाशिव लोखंडे हे आपल्या मतदारसंघामध्ये उभे आहेत लोकसभेमध्ये, तर आपल्याला त्यांनाच मतदान करून एक भाजपचा 400 पार हा नारा आपल्याला द्यायचा आहे आणि जास्तीत जास्त मतदान तुमच्या गावामधून सुद्धा व्हावं अशी ही ते म्हणले मला अपेक्षा आहे. तर गावाने सुद्धा आधी मोलाचं सहकार्य करून 100% मतदान हे सदाशिव लोखंडे यांनाच होणार आहे.
बर, म्हणजे आता तिसऱ्यांदा हॅट्रिक होणार समजा.
हो हो हो, तिसऱ्यांदा
सदाशिव लोखंडे खासदार होतील.
हो, हो.
असं तुम्हाला विश्वास आहे? लोणीच्या आठवडे बाजारातून आपण आहोत आणि इथं काही माझ्या समोर नागरिक आहेत. कुठले दादा तुम्ही?
लोणीच आहे.
लोणीच. बर, आता लोकसभेची निवडणूक सुरू झालेली, प्रचार जोरदार सुरू आहे. सदाशिव लोखंडे खासदार विरुद्ध भाऊसाहेब वाकचौरे असे दोन प्रमुख उमेदवार आहेत तुमच्या शिर्डी लोकसभा मतदारसंघातून. तर तुम्हाला कोण आवडेल खासदार व्हायला परत?
लोखंडे.
का बरं लोखंडे साहेब?
त्यांना ओळखतो, जवळून ओळखतो मी.
बर, 10 वर्षात कामं झाली तुमच्या मतदारसंघात?
हा, आपण जे काही काम त्यांना दिले, आपण त्यांना काही विचारलं, आपण काय त्यांना सांगितलं, ते काम होतात असं.
बर, आणि माग त्याच्या अगोदर भाऊसाहेब वाकचौरे होते खासदार, त्यांच्याकडून काय त्यांना प्रतिसाद कसा आहे काय?
स्वभाव चांगला आहे त्यांचा. तेव्हा म्हणजे माहित नव्हतं काही, आत्ता आता कळायला लागला राजकारण.
बर बर, मग तुम्ही सदाशिव लोखंडेंना संधी द्याल परत?
शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा ग्राउंड रियालिटी रिपोर्ट आपण पाहतोय. काका, कुठले तुम्ही, काय नाव म्हणले तुमचं?
वेणुनाथ विखे.
म्हणजे इथलेच प्रॉपर लोणीतले?
प्रॉपर.
बर, काय सांगाल आता शिर्डीमध्ये लोकसभेला दोन उमेदवार आहेत प्रमुख, सदाशिव लोखंडे आणि भाऊसाहेब वाकचौरे, तर तुम्ही लोणीकर कुणाला संधी देणार?
सदाशिव लोखंडे.
सदाशिव लोखंडे साहेबांना. का बरं लोखंडे साहेब?
त्यांनी आमच्या शेतकऱ्याचा 40 वर्षाचा प्रश्न मार्गी लावलेला आहे पाण्याचा.
बर, कुठून पाणी आणलं ते?
निळवंडे.
निळवंडे धरणावरून पाणी आणलं. बर.
काँग्रेसच्या काळामध्ये झालंच नाही ना 40 वर्ष.
हा.
त्यामुळे मग हे सदाशिव लोखंडेने युतीच्या माध्यमातून ते काम मार्गी लावलेलं आहे, म्हणून आमचा त्यांनाच पाठिंबा राहणार आहे.
तर
त्यात काही शंकाही नाही.
अशा आपण स्थानिक नागरिकांच्या, शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतोय की सदाशिव लोखंडेंना पाठिंबा आहे. अजून आपण या बाजारातून काही नागरिकांबरोबर चर्चा करणार आहोत, नागरिकांना बोलतं करणार आहोत. लोणीच्या आठवडे बाजारातून आपण नागरिकांशी चर्चा करतोय, इथल्या व्यापाऱ्यांशी आपण इथलं जनमत जाणून घेतोय. काय सांगाल आता, धनुष्यबाण का मशाल?
धनुष्यबाण, धनुष्यबाण.
धनुष्यबाण. सदाशिवरावांना परत संधी देणार?
हो.
बरं. आता तिसऱ्यांदा संसदेत पाठवणार?
हो.
बरं, भाऊसाहेब वाकचौरेंना का नाही बरं?
बरं, त्यांचे पाहू विचार करून थोडा त्यांचा बी त्यांच्याबद्दल थोडा विचार केल्यावर त्यांची कामं बरीच पहिली चांगली केली.
हा. बर. तुम्ही कुठल्या गावचे?
त्यांच्या काळात. प्रतापूर.
कुठले हो तुम्ही?
दाड.
कुठले?
दाड.
बर, आता लोकसभेला कोणाला संधी द्यायची, सदाशिव लोखंडे का भाऊसाहेब वाकचौरे?
भाऊसाहेब वाकचौरे.
कुठली निशाणी त्यांची?
मशाल.
मशाल. का बरं मशाल?
मशाल चिन्ह त्यांचं काम चांगलं आहे उद्धव साहेबांचं, त्याच्यामुळे त्यांना निवडून द्यायचं यंदा.
हा.
त्यांचं कामकाज ज्यादा आहे.
उद्धव साहेबांचं काम चांगलं आहे म्हणून मशाल या चिन्हावरती भाऊसाहेब वाकचौरेंना निवडून द्यायचं, अशी प्रतिक्रिया आहे. लोणी तालुका राहता, जिल्हा अहमदनगर या भागातून, या आठवडे बाजारातून आपण काही विक्रेत्यांशी चर्चा करतोय. मावशी, काय सांगाल, कसे बाजार आहे? मिरची वगैरे कशी दिली?
मिरचीचे भरपूर रेट चालू आहे.
हे वांग?
वांग्याचे बी नाही, वांग्याचे भाव ढसळले.
आणि हे भेंडी?
भेंडीचे बी ढसळले.
काय परवडतंय का आता सध्या? महागाई कशी काय?
महागाई तर भरपूर, घ्यायला भाव आहे, द्यायला भाव नाही.
बर. आणि गेल्या 10 वर्षात मोदी सरकारची कामगिरी, महागाई एकंदर कसं काय सरकार वाटलं 10 वर्षाचं?
काय त्याच्याबद्दल मी काही सांगू शकत, त्याच्याबद्दल नाही काही सांगू शकत हा.
हा? म्हणजे गॅसचे भाव म्हणा किंवा इतर महागाई, तुमच्या महिलांचे काही प्रश्न वगैरे?
गॅसचे भाव बरे होते, आता परत कमी झाले ना.
कमी झाले.
हो, कमी झाले.
बर. म्हणजे 2014 आणि आता 2024, 10 वर्षामध्ये महागाई तुम्हाला काहीच जाणवली नाही?
नाही, म्हणजे त्यांच्या हिशोबाने बरी, आपल्या हिशोबाने.
बरी.
बरं, आता या शिर्डी लोकसभेत दोन उमेदवार आहेत, काय कुणाला संधी द्यायची? काय उमेदवार वगैरे माहिती आहे का तुम्हाला?
माहित आहे ना.
कोण कोण उमेदवार आहेत?
लोखंडे आणि वाकचौरे.
मग आता शिर्डीकर तुम्ही कुणाला संधी देणार?
माझ्या मताने वाकचौरे.
वाकचौरे. बर, असं आपण स्थानिक नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतोय. अजून आपण काही इथल्या व्यापारी वर्गाशी किंवा स्थानिक लोकांशी चर्चा करणार आहोत.
लोणी.
लोणीतलेच. मग आता भाऊसाहेब वाकचौरे का सदाशिव लोखंडे?
लोखंडे.
लोखंडे साहेब. बर, काय शेतकऱ्यांचे प्रश्न, काय करता तुम्ही व्यवसाय, काय करता?
शेती शेती.
शेती परवडती का शेती?
नाही ना.
काय असतं शेतात?
शेतीत काय होतं, मका, गहू, कांदे.
हा, कांद्याला आहे का बाजार?
कांदा, दूध आणि सोयाबीन पूर्ण मार्केट नाही तर त्याच्यामुळं भाजपवर लोक नाराज आहे.
हा, मार्केट नाही, हा, भाजपवर लोक नाराज आहेत. म्हणजे गेल्या 10 वर्षाची परिस्थिती तुम्हाला आवडलेली नाहीये.
बाकीच काही नाही, फक्त शेतीमालाच नाही, बाकी सगळं चांगलं आहे, फक्त शेतीला मग भाव नाही, शेतीमालाला काही भाव नाही,
बर बर, काय वाटतं तुम्हाला? तुम्ही म्हणताय भाजपवर लोक नाराज आहेत, मग 400च्या पार खासदार येतील का?
ते नाही सांगू शकत.
बर, ठीक आहे. तर अशी काही शेतकरी वर्गाच्या आपण प्रतिक्रिया घेतोय. आडगाव बुद्रुक. बर, आता भाजपला केंद्रात 10 वर्ष पूर्ण होत आहेत सरकारला, आणि आता मोदी परत म्हणतायत की पंतप्रधान मोदींना करायचं, भाजपाने नारा दिलाय 400 पारचा. तर तुम्हाला काय वाटतं की केंद्रात परत मोदी सरकार येईल का? काय तुमचं सर्वसामान्यांचं जनमत आहे?
आता तुम्हाला एक सरळ मुद्दा जर सांगायचं जर म्हटलं तर आम्ही शेतकरी वर्ग आहे, आमच्या शेतीमालाला कोणत्याही प्रकारचा भाव नाही.
हा, बर,
सगळ्यात महत्त्व म्हणजे दुधाची कंडिशन एकदम वाईट झालेली आहे आज.
हा हा,
25 रुपये भाव आहे दुधाला, त्याच्यामुळे शेतकरी एकदम हवालदिल झालेला आहे.
हम्म हम्म हम्म
आणि कांद्याला भाव नाही, सोयाबीनला तर अजिबात नाही.
हम्म
पावसाचं प्रमाण कमी, दुष्काळाचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे शेतीमालाला भाव नाही, त्याच्यामुळे शेतकरी पूर्ण नाराज आहे भाजप सरकारवर.
हम्म हो, तुम्ही कुठं कामाला काय फक्त शेतीच करता?
हो. नाही, मी शेती करतो, माझा व्यवसाय दूध धंदा आहे, 15-16 गाई, पण फक्त उत्पादन खर्च निघतो तो सुद्धा निघत नाही, चारा विकत आहे, त्याच्यामुळे आम्ही पूर्णपणे नाराज आहे यांच्यावर.
शेतीवरच अवलंबून. हम्म बर, हम्म हम्म बर, 2014 पूर्वीची परिस्थिती कशी होती?
नाही, चांगली होती त्याच्या आधीची.
पैसे राहायचे?
हो, उरत होती.
बर, आता तेवढं काही राहतच नाही.
नाही, प्रॉफिट राहत नाही आता, आणि सरकार याच्या अजिबात लक्ष देत नाही.
बर बरं, आता तुमच्या शिर्डी लोकसभा मतदारसंघात तुम्ही मग कुणाला संधी देणार?
आम्ही आता वाकचौरेंना देणार.
वाकचौरेंना देणार.
हो.
तर अशा काही तरुण शेतकरी वर्गाच्या प्रतिक्रिया आहेत या लोणी भागातून. अजून आपण काही नागरिकांना बोलतं करणार आहे या लोणी भागातून. काय निशाणी माहिती आहे का त्यांची?
नाही, निशाणी अजून नाही. मशाल आहे का?
मशाल.
हा, मशाल आहे.
मग सदाशिव लोखंडेला नाही, तुम्ही भाऊसाहेब वाकचौरेंच्या पाठीशी उभं राहणार खंबीरपणे?
हा, खंबीरपणे. हा.
बर, लोखंडे साहेबांना का बरं नाही?
त्यांनी कधी आमच्या गावाला ओळख दिली नाही, त्यांचा आमचा परिचय नाही.
कुठल्या गावचे तुम्ही?
लवार.
लवार.
हा.
काय निधी वगैरे काय दिला नाही?
नाही नाही.
आता 10 वर्ष होते की खासदार ते?
हा, होते, पण ते भाऊसाहेब वाकचौरेंना बरेच सभा मंडप दिले, धर्मस्थळ म्हणजे देवांच्या ठिकाणी.
हा हा हा
हो, त्यांचे फार मोठे उपकार आहे.
बर बर, त्याच्यामुळे तुम्ही मशालीला मतदान करणार.
मशालीला बी आणि भाऊसाहेब वाकचौरे चांगल्या वृत्तीचा माणूस आहे असं.
बर, तुम्ही काय सांगाल, कुणाच्या पाठीमागे उभा राहणार?
वाकचौरे.
वाकचौरे साहेब, त्यांची निशाणी माहिती आहे का?
मशाले.
मशाले. बर, का बरं वाकचौरेंना मतदान करणार?
उनने हमारे सैयद बाबा दरगाह को 5 लाख रुपए दे ले.
हाँ, लोखंडे साहब ने नहीं दिए?
उनने दे थे 15 दे थे.
हाँ.
खाली 15,000.
हाँ.
इनने 5 लाख रुपए दे.
ओके, अभी महंगाई कैसी है?
महंगी है ना.
महंगी है?
हाँ.
परवड़ रहा है क्या?
नहीं.
नहीं परवड़ रहा. तो अभी देश में फिर भाजपा सरकार लाना या कांग्रेस की सरकार?
कांग्रेस, कांग्रेस.
कांग्रेस की सरकार आएगी क्या?
आएंगे ना, युति की आने वाली, शरद पवार, उद्धव ठाकरे.
हाँ, आने वाली.
आने वाली.
तर अशा काही लोणी ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया घेतोय आपण. अजून काही नागरिकांना आपण विचारणार आहोत की शिर्डीचा कोण होईल खासदार? केंद्रात मोदी सरकार येईल परत?
येईल ना, येईल ना.
कशावरून येईल? 400 पार खासदार होतील?
हा, होईल ना मग.
बर, कशामुळे? तुमचा काय अंदाज आहे?
धान्य मोफत आहे, सगळं मोफत आहे आता. आता काय घरात आराम करायचं फक्त बसून.
कुणाला मोफत आहे?
सगळ्यालाच आहे, सरसकटच आहे, कोणाला काय? 5 करोड जनतेला मोफत आहे ना.
कसं काय बरं? हा का?
मग.
तुम्हाला किती मिळालं?
आम्हाला चालू आहे दररोज, दर महिन्याला.
दर महिन्याला किती मोफत आहे?
हा. 12-12 किलो.
12-12 किलो.
हा, तो 12 आणि तांदूळ 12.
बर.
भात खान, गावाची चपात्या खान, झोपून राहा.
बर, काम धंदा काय करू नका?
नाही नाही.
रोजगार आहे का?
नाही नाही, रोजगार करण्याची काय गरज आहे, धान्य फुकट आहे मानलं.
पैसे कमवायचेच नाही का?
नाही, काय याला कमवायचे, आराम करायचा.
आराम करून खायचं.
हा.
आटा बी फुकट और दाटा बी फुकट.
हा.
आणि महागाई?
खाली खाना आणि सोना.
बर.
महागाई काही नाही, महागाई वाढतच राहणार आहे. हिंडाय फिरायला पैसे लागते, घरात झोपून राहायला थोडी पैसे लागते.
हा. किलो झाली. हा, काय बाजार कस काय ही मिरची मिरची
मिरच्या 15-20 रुपये पावशेर का.
परवडतंय का घेऊन विकायला?
हा, 100-200 रुपये भेटले बाजारला.
100-200. बर, कुठं राहिलाय तुम्ही?
डाळ.
बर, आता शिर्डीत लोकसभेला कोण येईल, तुम्हाला काय वाटतंय?
ते नाही सांगता येत आपल्याला.
काय उमेदवार वगैरे कोण माहितीये का नाही? बर, केंद्रातलं सरकार काय आहे भाजपाचं?
आहे आपलं आहे ते सरकार येणार, दुसरं कोण येणार आहे?
कुठलं सरकार येणार?
भाजपचं आहे तेच येणार आहे.
आहे तेच सरकार येणार आहे. 10 वर्षाच्या कामगिरीवर खुश आहे का तुम्ही भाजप सरकारच्या?
हा, खुश आहे, खुश आहे ना.
हा, खुश आहे? ते 10 वर्षाच्या कामगिरीवर खुश आहे. तुम्ही काय सांगाल?
नाखुश आम्ही.
का बरं ना खुश आहे?
काय केलं शेतकऱ्यांसाठी त्यांनी?
हा, काय करायला पाहिजे होतं?
काय करायला पाहिजे होतं त्यांनी? काही कांद्याला भाव नाही, याला भाव नाही, त्याला भाव नाही, धरणाचं पाणी वेळेवर पाठवलं नाही, मकर धरणाला अडचणी आणून ठेवल्या.
हा हा हा, एवढे सगळे नेते घेतले की भाजपात, अजून काय करायला पाहिजे?
मग ते दांडीसाठीच घेतली त्यांनी, दांडी ओढायसाठीच घ्यावं लागते ना.
हा हा ना. बर, मग आता काय मोदी साहेबांना तर परत प्रधानमंत्री व्हायचंय, 400च्या पार खासदार आणायचे, तुम्हाला काय वाटतं होतील का?
तुम्ही जर बघत असेल तर गुजरातवाले सांगायचं मोदी हटाव.
हा ना.
आम्हाला सांगण्यापेक्षा गुजरातवाले सांगतात.
मोदी हटाव.
हो.
बर, महागाईबद्दल काय म्हणणे?
महाग आहे तेजीतच आहे ना त्यांची.
हा, बरं, आता तुमच्या लोकसभा मतदारसंघात कोण येईल खासदार म्हणून?
वाकचौरे साहेब 2-3 लाखांनी.
2-3 लाखांनी येतील?
हो हो, 110%.
बर.
एक मिनिट, मोदी येणारच.
हा, बर.
मोदींनी जे काम केले ते एकच नंबर आहे.
बर.
आपल्या पंचकृषीमध्ये वाकचौरे साहेब येणार, पण मोदी साहेबांनी जे काम केलंय ते एकच नंबर आहे, ते सर्वांना आवडतं.
हम्म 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 बर.
ज्याचा ज्याचा विषय राहतो, ज्याला त्याला प्रत्येक जण जो तो आवडतो, ज्याच्या त्याच्या मनाचा विषय राहतो.
हम्म हम्म बर. तुम्ही मोदी साहेबांच्या कामगिरीवर खुश आहे का?
नाही.
नाही का? बाबांनी तर हातवारे केले, निघाले, म्हणले नको.
भावच नाही, मग काय करतील ते तरी? भावच नाही काय आलं दिला त्यांनी.
वेगवेगळ्या प्रकारच्या मेथी वगैरे भाज्या त्यांनी आणलेल्या आहेत, तरकारी भाज्या विकतायत मावशी. काय सांगाल मावशी, परवडतंय का हे?
परवडतं, कधी नाही परवडत, कधी तोटा बी येतो.
हा, होय, बर.
हो, घेतल्या भाव तर काही निम्म्या याच्यात विकावं लागतं.
आणि महागाई वगैरे कशी काय आहे आता सध्या?
महागाई आता सध्या ती जी भाजीपाल्याला ती मग म्हणजे परवडतो बा, 4-5 रुपये राहतात.
हा हा,
एक गडी जर 10 रुपये जर घेतली तर 15ला विकावं लागते, कधी मग 10ला विकावं लागते मागून, असं आहे.
नाही नाही, पण बाकीचे सगळे धान्यांचे भाव हे सगळे वाढलेले, पेट्रोल, डिझेल, गॅस सिलेंडर ह्याबद्दल काय सांगाल? महागाई वाढलेली का स्वस्ताई?
त्यांची महाग आहे, गॅसचे सिलेंडरची महागच आहे, पण इकडे स्वस्त आहे ना भाजीपाला.
हा, भाजीपाला
परवडत नाही कधी, म्हणजे परवडत नाही शक्यतो असं. कधी कधी परवडतं, कधी कधी परवडत नाही. कधी कधी रोज सुद्धा सुटत नाही बा, असं दिवसभर बसून रोज सुद्धा सुटत नाही.
आपण लोणी आठवडे बाजारातून काही नागरिकांशी चर्चा करतोय. बाबा काय सांगाल, कुठं राहिलाय?
चिंचपूर.
कुठं?
लोणी.
लोणीत राहिलाय. बरं, चिंचपूरला राहिलाय.
म्हणजे चिंचपूरला.
चिंचपूरला राहिलाय.
हा,
बरं, आता खासदारकीला दोन उमेदवार आहेत, तर कोण खासदार होईल तुम्हाला वाटतंय?
लोखंडे. लोखंडे.
सदाशिवराव लोखंडे.
हो.
का बरं?
मग आमचे आमदार साहेब नाही त्यांच्यामुळे आम्ही मतदान भाजपलाच करणार पुढं, याला मोदीला, मोदी साहेबांना.
हा, बर.
त्यामुळे त्यांनी मोदी साहेबांनी चांगलं काम करेल त्यासाठी मोदी साहेबांनाच करणार मतदान.
हा हा, मोदी साहेबांना करणार.
कसं आहे, ते 2000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याला देतात, परत अनुदान वगैरे सगळं, परत 5 वर्ष लोकांना धान्य फुकट.
हा हा हा,
मग याच्यापेक्षा काय पाहिजे?
बर.
एवढं बाकी काय.
काय वाटतं, कोण होईल खासदार शिर्डी लोकसभेचा?
होईल लोक.
हा, लोखंडे साहेब का वाकचौरे साहेब?
लोखंडे होईल.
लोखंडे साहेब होतील. का बरं?
काम.
का मग काय त्यांची निशाणी?
मला नाही काय त्यांना.
नाही सांगता येणार.
येऊन एकच होणार आहे, येऊन एकच होणार, कोणी आलं तरी
कुणी आलं तरी फरक नाही पडणार.
काय फरक नाही पडणार,
शेतकऱ्यांना बाजार मिळेल का नाही?
मिळेल ना, भेटते ना. आता कोणी आलं तर चांगलं काम केलं तर भेटल.
मग आता हे तुमच्या शिर्डीत दोन उमेदवार आहेत, कोणाला संधी देणार परत?
आता कोणाला परत विकेट येते ना आमच्या इकडं.
विखे कुठं? सदाशिव लोखंडे आणि भाऊसाहेब वाकचौरे.
का विखे सांगतील तसं?
विखे सांगतील तसं.
अजून काही सभा वगैरे झाली नाही?
पुढे झाली नाही झाली वाटतं.
नाही झाली. कुठल्या गावचे तुम्ही?
सोनगाव पात्रे.
सोनगावचे. लागली, कोण होईल खासदार? नाही सांगता येणार. शेतकऱ्याला परवडतंय का? नाही परवडत.
शेतकऱ्यांचा खलास झाले शेतकरी, काय राहिले शेतकरी?
कशामुळे खालास झाला शेतकरी?
भावच नाही ना पीक पाण्याला काहीच.
हा.
काही सगळं भाव, दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, भुसार मालाला भाव नाही.
हा, हा,
त्यामुळे शेतकऱ्यांकडे काही निव्वळ खर्च कष्ट करायचे टाकायचं.
काहीच राहत नाही खाली.
हा, शेतकऱ्याला काही नाही.
काहीच राहत नाही. मग आता काय केंद्रात परत मोदी सरकार द्यायचं का?
असू द्या ना, कोणते असू द्या, काय फरक पडतो? काहीच फरक नाही, काहीच नाही.
सगळे सरकार सारखे, हा का?
सगळे सारखे. हा, हा, मग काय काय फरक नाही पडत.
आपल्यालाच करून खायचं. कुणाचा वार आहे, कुणाचा प्रचार जोरदार आहे, सदाशिव लोखंडेंचा का भाऊसाहेब वाकचौरेंचा?
वाकचौरे.
वाकचौरेंचा. तुम्ही राहायला कुठे?
लिमगाव जाळी.
लिमगाव जावळी. बाकी महागाई वगैरे कसं काय?
महाग आहे काय, सगळे स्वस्त, सगळं स्वस्त आहे.
भाजीपाला स्वस्त आहे, बाकी गोष्टी?
बाकीचं महाग म्हणजे फक्त सोनं बिनं कपडे महाग आहे. भाजीपाल्याला कुठे डिमांड आहे का? भाजीपाल्याला नाही डिमांड. भाजीपाल्याला नाही डिमांड.
शेतकऱ्याला
शेतकऱ्याला डिमांड नाही.
का बरं डिमांड नाही शेतकऱ्याला?
त्याने पिकवायचं आणि फुकट विकायचं.
फुकट विकायचं.
मग काय? तेव्हा हे
मग आता बदल झाला पाहिजे का नाही?
आता हा बदल तुमच्या हातात आहे.
तुमच्या हातात नाही.
आमच्या हातात नाही.
मतदान आपणच करतो ना सगळे.
हो, मतदान आपण करतो, पण फायदा काय त्याच्यापासून सांगा तुम्ही आम्हाला, मग आम्ही करतो मतदान तुम्हाला.
हा हा. मग आता काय वाटतं, केंद्रात मोदी सरकार येईल परत?
नाही, आता ते त्यांनी त्यांचं ठरवायचं.
हा?
त्यांचं त्यांनी ठरवायचं, कोण येणार काय करणार, आम्हाला काय माहिती, आम्हाला काय माहिती आहे त्याच्यात. हं? आम्ही सर्वसाधारण माणसं, त्याच्यात काय कळते आम्हाला.
तुमच्या शिर्डीत कोण येईल काय वाटतंय?
नाही, ते मला काही नाही सांगता, मला सांगतोच नाही.
काय करता?
काय नाही, शेती करतोय. आलू कटिंग करायला, दाढी करायची मस्त.
बर, दुकान तर बंद आहे.
दुकान बंद आहे, पण हे काय बसलेले सगळे वेटिंगला आहे.
वेटिंग वर आहेत.
आता काय फोन करू करू जाम आहे आम्ही त्यांना.
बर, काय सांगाल आता शिर्डी लोकसभेचा कोण होईल खासदार?
वाकचौरे होईल असं वाटतंय.
वाकचौरे साहेब. का बरं वाकचौरे?
स्थानिक उमेदवार आहे आमचं आहे. थोडक्यात स्थानिक असल्यामुळं काही काय होणार, त्यांच्याकडे गेल्यावर काहीतरी कामं होईल.
आणि 10 वर्ष सदाशिव लोखंडे होते, त्यांच्याकडनं काय कामं नाही झाली?
कामं झालीत, पण आता एक अस्मिता आहे ना आपल्या माणसाला, आपण केलं पाहिजे असं बस, बाकी काय.
बाबा, तुम्हाला काय वाटतंय, कोण होईल हो खासदार?
आपल्याला नाही कळत काही.
बरं, भाजप सरकारवर खुश आहे का 10 वर्षाची कामगिरी?
काही कळत नाही.
काय कळत नाही? तुम्ही काय सांगाल, काय वाटतंय?
काय ते भाजपचं काय करावं, कांद्याचं फार खेळ केला शेतकऱ्यांचा.
हा,
तेव्हा वाकचौरेच येणार.
वाकचौरे येतील. कितीचा लीड मिळेल?
नाही, ते नाही सांगते ना, पण येतील निवडून.
तुम्ही इथलेच प्रॉपर?
निमगाव जाळी.
निमगावचे.
कांदे नाही ते आमचे.
हा,
मग कांद्याला काही मार्केट आहे का?
नाही ना मार्केट.
मग कशा करता करायची आपण?
मग आता बदल करायला पाहिजे ना तुम्ही.
मग कारण तुम्ही बदल, तुम्ही गोंधळ देऊन येतात, मीडियावाले करतात बदल.
आम्ही तर करतोय हे, पण तुम्ही मतदार आहे, तुम्ही काय सांगाल मग आता?
मग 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 मीडियावाले करतात ना बदल, आहे का नाही?
आता मोदी सरकार परत द्यायचं का काय करायचं?
मोदी सरकार काय देता? फार मोदी सरकारनं फार चावून खाल्लं आपल्याला ना, आता काय देता?
फार चावून खाल्लं, काय ठेवलं नाही,
मग काय, काय ठेवलं नाही. काय शेतकऱ्यांना काय ठेवलं?
मग आता मोदी साहेब तर म्हणतात 400च्या वर खासदार होणार परत.
काय तर काय 400 वर होते खासदार नाही होत.
नाही होत 400च्या वर.
नाही नाही, मोदी सरकारच येईन परत निवडून, काय आपल्याला होतं काय?
हा हा,
मग आपल्याला कुठं काय ठेवलं ते?
लय महागाई केली, शेतकऱ्यांना बाजार नाही,
मग काय काय हे शेतकऱ्यांचा कांदा घातला डोसळून फार लांब.
आज जर कांद्याची निर्यात जर असती ना, आज कांद्याची निर्यात जर चालू असती ना, शेतकरी सगळं सुखी झाला असता.
हा हा,
शेतकरी राजा म्हणताय ना तुम्ही, हा शेतकरी राजा आहे, मग शेतकऱ्यासाठी काय
शेतकऱ्यासाठी काय आहे का?
काय शेतकऱ्यासाठी?
शेतकऱ्यासाठी काही आज समजा 10 रुपये 5 रुपये किलो मागायचे लोक, काय उपयोग आहे त्याचा?
उत्पादन खर्च पण निघत नाही.
नाही, काय तर निघतो एकरी 60,000 रुपये खर्च.
अहो एकरी 60,000 रुपये खर्च आहे आणि आजचा मार्केटला नेलं तर एकरी 40,000 रुपये होतात. मग फार शेतकरी सगळ्याच शेतकरी हे झालेला आहे.
शेतकरी पार सगळ्यात ढिल्ला पडला.
शेतकरी सगळा बाजारपेठ सगळे अवलंबून असेल तर शेतकऱ्यावरच आहे ना.
मग कोणी का शेतकऱ्यावरच आहे.
मग शेतकऱ्यासाठी काय केलं तुम्ही? काहीच नाही केलं.
पवार साहेबांनी जशी ही केलती कर्जमाफी, तशी परत झाली का काय?
काहीच नाही केलं. हा, कुठे झाले?
बरं, आता मला सांगा, देशाचं कृषी मंत्री कोण आहे?
मग कृषी मंत्री काय शिंदे साहेब? कोण आहे? कोण आहे? धनंजय
धनंजय मुंडे,
नाही नाही, महाराष्ट्राचं नाही, देशाचे केंद्रीय कृषी मंत्री कोण होते? म्हणजे आता नाही आचारसंहिता लागली, कोण होते?
कोण होते तेच माहिती नाही आम्हाला मूळ.
10 वर्षात कृषी मंत्रीच माहित नाही. ह्याच्या अगोदर कोण होते? बरं, ह्याच्या अगोदर कोण होते बाबा?
कोण होते माझ्या आधी कृषी मंत्री कोण होते?
आपल्याकडे आता धनंजय मुंडे आपल्या महाराष्ट्रामध्ये, पण देशाचा कृषी मंत्री
हा हा, देशाचं नाही माहिती, देशाचं नाही माहिती,
त्या ऐका ना, 10 वर्षाच्या अगोदर कोण होते कृषी मंत्री?
नाही का केंद्रीय.
ते माहिती नाही ना आपल्याला. हा, कोण होता आणि काय होतं माहितीच जर नाही तर काय सांगायचं आपण?
ठीक.
काय केलंय भाजपवाल्यांनी? काय केलंय?
कांद्याची निर्यात जर नसती बंद केली ना, लखपती होऊन गेले असते. आमच्या गावात एवढा लाल कांदा राहतो माप सोडून, आणि गेली बंधन कायच करायचे? अहो खरं नाही यांच्यावर काही.
आणि मार्केटमध्ये 10 आणि 12 रुपये किलो कांदा जातोय, 10 आणि 12 रुपये किलो. काय सांगा बरं, त्याच्यात काय खर्च निघतो?
बरोबर.
आणि तुम्ही आता जा परदेशामध्ये, पाकिस्तानमध्ये जा, कांदा 150 आणि 200 रुपये किलो आहे. मग आपल्याकडे काय मग काय काय याला काय अडचण आहे बा? आणि मार्केटमध्ये जा, 10 आणि 12 रुपये किलो कांदा जातोय, 10 आणि 12 रुपये किलो. काय सांगा बरं, त्याच्यात काय खर्च निघतो?
बरोबर.
आणि तुम्ही आता जा परदेशामध्ये, पाकिस्तानमध्ये जा, कांदा 150 आणि 200 रुपये किलो आहे. मग आपल्याकडे काय मग काय काय याला काय अडचण आहे बा? काय अडचण आहे निर्यातीला? काय अडचण आहे?
बरोबर. हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी तर निवडणूक आहे.
आता नाही नाही, दुबईला जा, दुबईला कांदा 100 आणि 150 रुपये किलो आहे. आपल्या इथूनच एक्सपोर्ट होतोय दुबईला. इथं 10 रुपयांनी घ्यायचं आणि तिथं 150 रुपयांनी द्यायचं. मग हे मधले खाणारे किती?
किती? बरोबर आहे.
शेतकऱ्याच्या हातात काय आहे सांगा ना तुम्ही.
काहीच नाही, काहीच नाही. बरोबर.
मग सग म्हणतो आणि सगळे सरकार म्हणतो शेतकरी राजा, शेतकरी राजा. कायचा राजा? फार भिकारी झाला शेतकरी आणि कायचा राजा?
मग आता परत मोदींचं सरकार येईल का? मोदी होतील पंतप्रधान?
ते ते नाही सांगू शकत आता. आपल्या इथं काही होऊ शकतं त्याचं. आता जनता आहे, कोण काय करेल ते सांगता येत नाही.
सांगता येत नाही. बरोबर.
हा? झाकली मूठ 1.25 लाखाची बस.
झाकली मूठ 1.25 लाखाची असं प्रतिक्रिया दिलेली इथल्या लोणीतल्या शेतकऱ्यांनी. आणि अजून आपण काही लोकांना बोलत करणार आहे, त्यांच्याशी चर्चा करणार आहे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.